आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे नाशिक महामार्गावर कळंब गावच्या हद्दीमध्ये वर्धेमळा येथील हॉटेल आपुलकीजवळ गुरुवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाची धडक बसून पूर्ण वाढ झालेला नर बिबट्या गंभीर जखमी झालाय. जखमी अवस्थेतील बिबट्या रस्त्यावर बराच वेळ पडून राहिल्यानं महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. जखमी अवस्थेत बिबट्या नागरिकांच्या अंगावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. घटनास्थळी नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक अंमलदार मंगेश लोखंडे, संतोष कोकणे, वारुळवाडी गावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, ग्राम सुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, बॉबी ढवळे, रेस्क्यू टीम सदस्य मिलिंद टेमकर, किरण वाजगे घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी वाहतूक सुरळीत होण्यास मदत केली. बिबट्याचा अपघात झाल्याची माहिती कळताच मंचर वन विभागाच्या वनक्षेत्रपाल स्मिता राजहंस, नारायण वन विभागाचे वनक्षेत्रपाल ज्ञानेश्वर पवार, नितीन विधाटे, माणिक डोह बिबट निवारण केंद्रातील महेंद्र ढोरे घटनास्थळी दाखल झाले. महेंद्र ढोरे यांनी बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध केले. रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास जखमी बिबट्याला पिंजऱ्यामध्ये घालून माणिकडोह बिबट निवारा केंद्रात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान गेल्या काही दिवसात पुणे नाशिक महामार्गावर मंचर ते चौदा नंबर दरम्यान रात्रीच्या वेळी वाहनाची धडक बसून सुमारे दोन कोल्हे आणि दहा बिबटे आणि एक तरस प्राण्याचा मृत्यू झालाय. वाहने सावकाश चालवा, बिबट्या रस्ता ओलांडत आहे अशा आशयाचं बोर्ड अनेक ठिकाणी लावले. दरम्यान बिबट्याचे मानवावर आणि प्राण्यांवर वारंवार होत असलेल्या हल्ल्यामुळे वन कर्मचारी मेटाकुटीला आलेत. सततच्या धावपळीमुळे त्यांचे स्वास्थ्य बिघडू लागले. दररोज कुठे ना कुठे बिबट्या कुणाला बिबट्या दिसतोच, तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी होते. पाळीव प्राण्यावर बिबट्यानं हल्ला केल्यावर पंचनामा लगेच करावा लागत आहे. त्यातच वेळेत कर्मचारी पोहोचले नाही, अगर पिंजरा वेळेत लावला गेला नाही तर काही ठिकाणी वादावादी होताना पाहायला मिळते. या सगळ्या धावपळीनं वन कर्मचारी मेटाकुटीला आलेत. जनतेने सुद्धा वन कर्मचाऱ्यांना समजून घेऊन सहकार्य करण्याची गरज आहे. पिंजऱ्यात भक्ष्य ठेवणं, पिंजरा शेतात लावणं यासाठी वन कर्मचाऱ्यांना जनतेचे सहकार्य अपेक्षित आहे. केवळ वन विभागाची जबाबदारी आहे असं म्हणून हात झटकणं उचित होणार नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.